सध्या सोशल मीडियावरती एक धडकी भरवणारा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हे दिसायला खूप विचित्र आणि भीतीदायक वाटत आहे. अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की हे एलियनचं विमान तर नाही ना, तर पृथ्वीवर काहीतरी अचानक अवतरल्यासारखं तुम्हाला इथं वाटत असेल, पण याचं सत्य मात्र वेगळंच आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, दुसरं तिसरं काही नसून हे तर चक्क ढग आहेत. ढगांचे वेगवेगळे आकार तयार होत असतात, तरीसुद्धा कधी ना कधी ढगांमध्ये असा आकार शोधला असेल, पण असे ढग तुम्ही आजवर कदाचितच बघितले असतील. एलियनच्या जहाजांसारखा या ढगांचा असा आकार झाला. सूर्यकिरणांमुळे या ढगांना एक वेगळाच रंग मिळाला. तुर्कीच्या हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार हे टेंटिक्युलर क्लाउड्स आहेत, जे आपल्याला गोलाकार उडत्या तबकडीसारख्या आकारासाठी ओळखले जातात. परंतु हा विचित्रच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे.